मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाऊस जरा थोडासा उघडलाय की शेतकऱ्याची लगबग झाली ज्वारी पेरायला. पहिल्या आज तिसरी माळ आहे आणि घाटामध्ये पेरलं जातं, ज्वारी पेरली जाते. नमस्कार, तर त्यांच्याकडून माहिती घेऊ आपण. तर आपलं नाव आपल्या चॅनलला सांगा.
हा, माझं नाव अशोक निवृत्ती शिंदे आहे, राहणार बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा.
बरं.
आणि ज्वारीची पेरणी आपण मग कसं असतं बरं का, ज्या मोसममध्ये केलं तर ते पिकाचं ते पीक आपल्याला योग्य पद्धतीने सापडू शकतं म्हणजे. परंतु पावसाअभावी काय होतं बरं का, कमी जास्त पाऊस जास्त झाला की मग ते पीकसुद्धा व्यवस्थितपणे येऊ शकत नाही. म्हणजे म्हणजे निसर्ग जर अनुकूल असेल तर शेतकरी सुखी असतात बरं का.
हा हा
कमी जास्त पाऊस झाला, जास्त पाऊस झाला पीक जाणार, कमी पाऊस झाला परत ज्वारी पाणी कमी पडतं, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना योग्य ते असं ही मिळत नाही ना.
मग आता पावसाचं प्रमाण ह्या वर्षी जास्त वाढलंय.
जास्त वाढलेली आता ही घात चांगली आहे म्हणजे.
आज घाट आली चांगल्या पद्धतीने.
हा हा जास्त पाऊस पडला तर बी पण ते पिटाळतं.
पिठाचा.
हा, ते ज्वारी उगव ना शेतावरती.
हा. बरं, ह्याच्या अगोदर बी पाऊस पडत होत.
ह्याच्या अगोदर पण एवढा पाऊस नव्हता, म्हणजे असा कमी पावसामध्ये पीक यायचं ते व्यवस्थितपणे.
हा
आता म्हणजे बरं का ज्वारी त्या काळामध्ये ज्वारी येत होती, आता ज्वारी जशी लेट सीझनला ज्वारी येऊ शकतच नाही ना, निसर्गाच्या अनुकूलतेमुळे, निसर्ग अनुकूल नाही.
हा. म्हणजे आता पावसाचं प्रमाण जास्त वाढलंय आणि पहिले कसं नुसत्या धुळ वापव म्हटलं तरी ज्वारी यायची.
हा, जास्त आहे. हो, हा येत होती अगदी व्यवस्थितपणे येणं, अगदी येत होती ज्वारी.
बरं, यंदा धाराशिव जिल्ह्यातले पावसाचं प्रमाण कहर पाहायला भेटला 2 दिवसात. अति दृष्टीचा इशारा तिथे दिला होता. घर गुरं बिर गोट वाहून गेलं.
हो, गेलेत ना. हो,
तर ह्याच्या अगोदर कधी 100 वर्षात तिथं पाऊस झाला नव्हता, त्याचं कारण काय,
नव्हता. हा निसर्ग नैसर्गिक कोप आहे, हा निसर्गाचा कोप आहे, हा निसर्गाचा कोप आहे.
कशामुळं पण काय?
त्याला एकच कारण आहे बरं का, आता अध्यात्मात जर काही करायला धर्माचा अधर्म झाला, तो अधर्माने लोक वागायला, तसा निसर्ग पण अधर्माने वागायला लागलाय.
हा,
शेतकऱ्यांचे प्रपंच म्हणजे ही ते सगळे संसार ओपन झाले हो, उद्ध्वस्त झाले.
उद्ध्वस्त झाली.
हा, म्हणजे तुम्ही मला सांगा अशी परिस्थिती अनुकूल होईल की बरं का, वाजवीपेक्षा म्हणजे खर्चापेक्षा उत्पन्न कमी आणि खर्च जास्त असते तर झाले, म्हणजे सगळं उलटं आहे, सवच नाही उलट आहे.
शेतकऱ्याला काहीच परवडणार नाही,
नाही परवडत ना शेती. आणि दुसरी गोष्ट महागाईमुळे काहीच परवडत नाही.
परवडत नाही.
असं आहे ते. बोलण्याजोगं भरपूर आहे पण बरं का निसर्ग अनुकूल नसल्यामुळं हे सगळं आता झालेलं आहे. खाली धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा नैसर्गिक कोप झाला आणि निसर्ग कोपामुळे सगळं गेलं वाहून.
हा,
काय शेतकऱ्यांना खायचं?
खायचं गुरांची आवड
हा, का शासन, तुम्ही मला सांगा, शासन एवढे काय एवढं शेतकऱ्यांना देतंय का?
नाही देऊ शकत.
एवढी बरं का एवढी मदत देऊ शकतच नाहीये.
नाही नाही.
हा, त्यामुळे शेतकऱ्यांचं तुम्ही मला सांगा ना, सरकारी कर्मचाऱ्यांचं तुम्ही मला सांगा, सरकारी कर्मचाऱ्याचं वेतन थकलंय का?
हम्म. नाही नाही.
थकलंय का? मग शेतकऱ्यांना काय करायचं?
तर तर
हा, सरकारी तुम्ही मला सरकारी वेतन ते पेमेंटमध्ये घट नाही तूट नाही, महिनाभराला फुल पेमेंट आहे.
नाही.
हा, बरोबर का?
हो हो हो.
शेतकऱ्यांनी काय करा हा सांगा ना विचार.
शेतकऱ्यांनी काय करायचं आता? सोयाबीन गेले, हातातलं पीक गेले.
काय त्याने काय करा? शेतकरी झालं कर्जबाजारी, कर्जबाजारी झालं की आत्महत्याला एकच कारण आहे, कर्जबाजार झाला की शेतकरी आत्महत्या करतो. त्याला मेन कारण कर्जबाजारी.
मग आता ह्याच्यावर सरकारनं काय केलं पाहिजे, तुमचं काय म्हणणं?
नाही नाही, सरकारने ह्यांना शेतकऱ्यांना मदत दिलीच पाहिजे अहो. ज्या ज्या शेतकऱ्यांनी दिली ना त्यांना ही मदत केलीच पाहिजे शासनानं.
आता ह्या वर्षी सोयाबीनचं पीक गेलंय पावसाचं जास्त प्रमाण असल्यामुळं. आता ही ज्वारीचं तरी पदरात शेतकऱ्याच्या पडणार का?
ते काय पुढं निसर्ग आहे आता तो, ते इतकं आपण काय पुढचं सांगू शकत नाही, मागचं सांगू शकू पण पुढचं सांगू शकत नाही.
बरं, आता तुमचं शिक्षण काय झाले?
माझं MA बरं का, MA first year आहे विथ इंग्लिश मीडियम आहे.
होय.
हो, मला बरं माझ्याकडे भरपूर अनुभव आहेत. आता फक्त ही माझी पहिली स्टार्ट झाली.
हा हा.
तुम्हाला कुठल्या क्षेत्रात जर मुलाखत घ्यायची असेल ना तुम्ही घेऊ शकता.
होय.
हा
बरं, आता शिक्षणाची जोड असल्यानंतर शेती चांगल्या पद्धतीची होती, तर आता तुम्ही शिक्षणाचा वापर कशा पद्धतीने करता व रासायनिक खत?
हो, केला मी आता म्हणजे शून्यातून बरं का, मी एक आता बरं का मी एक मुलाला ट्रॅक्टर घेऊन दिला. माझ्याकडे काही एक नसताना शून्यातून सगळं तयार केलं. काही नव्हतं माझ्याकडे, एक रुपया नव्हता माझ्याकडे, पण ट्रॅक्टर घेऊन दिला त्याला.
बरं, मग आता कसं चाललंय?
आता व्यवस्थित आहे.
मग शेती किती आहे तुम्हाला काय?
शेतीचे भरपूर आहे, पण अजून डिवायड शेती नाही, एकत्र शेती आहे.
हा. बरं, आता साधारण पिकं काय काय घेतले तुम्ही?
पिकाचा ऊस आहे, सोयाबीन आहे, बाकी हो तिथं ऊस आहे आता.
बरं, गेल्या वर्षी आपण ज्या वावरात सोयाबीन पेरलं तिथं बी सोयाबीन ऊस आहे. बरं बरं, आता सोयाबीनची अवस्था काय आहे?
हा ऊस आहे, ऊस. सोयाबीनचं खबर का अवस्था म्हणजे कसं आहे आता हे निसर्गाने जर साथ दिली तर पाऊस तसा पडलाय, पण कसं बरं का पीक चांगलं आहे.
हा,
आता त्याला किती उत्पन्न हे आपण काय सांगू शकतो, सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही. बरं. आता ही आगा पेरणी करायचं कारण काय की बाबा इकडं पाणी नाही.
आगा पेरणी म्हणजे कसं बघा, पहिलं माझी पाणी आहे, पाणी कॅनलचं पाणी ते पण इन टाईममध्ये सुटत नाही पाणी.
बर, म्हणजे पाहिजे तेव्हा पाणी भेट.
नाही नाही, शेतकरी तुम्हाला बरं का, तुम्ही आता तुम्ही माझी पहिली मुलाखत घेतली ठीक आहे बरं का, पण मी सचिवालयामध्ये सुद्धा काम केलं माझं.
हा. होय,
हो, मंत्रालयामध्ये. असू द्या, तुम्ही मला बरं का कधीही बोलवा इन टाईम.
चालतंय.
शेतकऱ्यांना आता बरं का जे खाली जे लोकांचे जे प्रपंच उद्ध्वस्त झाले त्यांना पहिले शासनाने मदत केलीच पाहिजे.
शासन आज पोचले, मंत्री उपमुख्यमंत्री पोचलेत आज.
हो, नाही नाही नाही, बडे हे नाही, विलास बडेमुळे पोचले या.
होय.
विलास बडे बरं का आभार मानले पाहिजेत.
बर, रात्री आता काय संपर्कच काय काय गावांशी झाला नाही, आज व्हायला लागला.
नाही नाही, बरं का त्याला त्याचे आभार मानले पाहिजेत विलास बडे.
बर बरं, बैलांसंदर्भात काय सांगाल थोडस?
नाही, बैलांचं म्हणजे किमतीच महाग झाली तो बैलांच्या.
बैल बावधन गावाला वारसा लाभलाय खिलारचा,
आमच्या नाथांच्या मुळे बरं का बावधांचं बगाड जे आहे ना, बावधांच्या नाथांच्या बगाडामुळे आमच्या गावाला हा वारसा लाभलेला आहे बगाडाचा.
बैलांचा
त्यामुळे आमच्या गावामध्ये ह्या लोकांना हा छंद आहे आणि चांगल्या प्रकारे लोक करतात ते.
छंद आहे आणि चांगल्या पद्धतीने जोपासतात. हो, आणि काय वाईट व्यसनाला जाण्यापेक्षा चांगलं आहे.
नाही नाही, तसं नाही आहे, नाही नाही, नाथांचे बरं का मी पण पहिला ग्रंथ तिथे लावला होता भैरवाच्या मंदिरामध्ये, तिथेच लावला, पहिला ग्रंथ लावला होता.
बर, हा. बर,
बरं का, गाव चांगलं आहे, पांढरं चांगली आहे, नाथांच्या ह्याच्यामुळं लोकांना बैलाचा छंद आहे.
बरं, आता तुम्हाला बी नाद आहे, काय बैलातली पारख कशा पद्धतीने काय करताय?
हो. नाही आता बैल इतकी पारख नाही, पण मी कसं असतं आता त्या शेतकऱ्यांची असते असे.
हो, चालते. माहिती दिल्याबद्दल आभारी आहे बावधन खिलार तुमचे.
नाही, धन्यवाद. हो, धन्यवाद.
अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीची घात आलेली आहे आणि ज्वारी पेरायचं चाललेलं आहे शेतकऱ्यांचं, तुम्ही पाहताय आणि आपण बी दाखवतोय तुम्हाला. अप्रतिम अशी खिल्लार जोपासले तिकडं. तर शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ जरा ज्वारी पेरण्यासंदर्भात. पहिलीच पेर आहे ही आणि पहिल्या तिसरी माळ ना, तिसऱ्या माळाची आगा पेर म्हटली जाते.
हां,
तर ज्वारी पेरताय, तर कसं काय दरवर्षी ह्या टायमिंगला पेरली जाते का?
हां, हे कसं आहे, हे कोरडवाहू जमिनीला पावसाच्या ओलीवरच पेरावं लागते.
होय.
परत पाऊस नाही पडला तर इकडे पेरता येत नाही.
पण आता ही आगाप येणार काढाय काय ह्याचं काय का बैलांसाठी आपलं?
येणार काढा, येणार की आगाप. नाही नाही, काढा पीक एखादं दुसरं पाणी इकडं तिकडून मिळालं तर होणार की, चारा तर होणारच की.
होय. आता धरणाचं पाणी, तर धरणाचं पाणी
धरणाचं पाणी येणार, पण किती येणार डिसेंबर नंतर, तोपर्यंत टिकलं तर ठीक. धरणाचं पाणी एखादं बसणार की याला.
आता ह्याच्यावर आता ही पेरली, आता किती दिवसांनी साधारण एखादा पाऊस झाला तर ज्वारी येणार चांगली मध्ये?
ज्वारीचं कसं आहे, पावसापेक्षा ह्याला उन्हाची जास्त गरज आहे.
होय.
उष्णतेवले पीक आहे, कारण ह्याला ओल घामोळी ओल असली तरी उगवून येते.
हो.
आता ह्याला जर उद्या जास्त पाऊस पडला तर हे परत पेरावं लागेल.
हो, दडपलं जाणार.
असे. हां, कोरडवाहूला ह्या टायमिंगलाच पेरावं लागते.
बरं, आता हे वावर ह्याच्या अगोदर काहीच पीक नव्हतं यात?
नाही, गवळीची वावर आहेत.
गवळीची वावर.
हां, आईच्या अगोदर याला 4 पाळ्या मारलेल्या आहेत.
मग ह्याच्या अगोदर काय? बर.
4 पाळ्या मारल्या. ह्या पावसामुळं पावसाचा ऊनच पडाना, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम आहे.
बरं, ह्या वर्षी लय पाऊस आहे, काय त्याचं कारण काय?
काय नुसतं म्हणायला लय तुमच्याकडे पाऊस आहे, तो पाऊस पडतोय किती तुमचं, कुठं पूर गेला तुम्ही बघितलाय काय महिन्यात तरी?
बर. हो. नाही, आपल्या इकडं नाही, पण तिकडे धाराशिव जिल्ह्यात लय ढगफुटी झाली ते.
हां, बाग त्या भागाला त्या भागानं कधी पाऊसच एवढा बघितला नाही.
होय.
हा, एवढं पूर आपल्याला कधी आठवत नाही.
हो हो.
मला तर आठवत नाही माझ्या 50 वर्षाच्या ह्याच्या कालावधीत. आणि बाकीचं काय होणार आहे तेव्हा, कारण त्या भागात किती, त्या भागात ह्योच पाऊस वाळवाचा. आपल्याकडे कसा आगोटीचा पाऊस, तसा त्या भागात ह्यो वाळवाचा पाऊस, परतीचा पाऊस तिकडे जास्त.
हम्म.
त्यांच्या सरासरी आता पेरण्या व्हायला पाहिजेत, आता होऊ शकत नाही त्यांच्या.
हो, पण आता घातच नाही, वावर काय काय वाहून गेले.
हां, ती सगळी जमीनच खरडून गेलेली आहे. पाणी एवढं की बघा काय एवढं पाणी बघण्यासारखंच पाणी होतं. कधी मला नाही आठवत की बाबा सगळी धरणं खालच्या मराठवाड्यातली सगळी एकदम संघ भरलेत.
नाही नाही, पहिल्यांदाच झालं.
पहिल्यांदाच घडले असं. जायकवाडीचं म्हणा, कधी पाणी सोडलेलं ऐकलंय का?
नाही नाही.
असे सगळा पश्चिम महाराष्ट्रातनं पाणी जाईल ती सगळं तिकडं पॅक, आणि शिवाय तिकडं पाऊस झाला.
हम्म.
बरं, आता बैलांना ही बैलांवर पहिल्यांदा म्हणजे आता कामं कमी झाल्यात तरी आपण इकडच्या भागात बावधन हे खिलारचं गाव आहे, तर बऱ्यापैकी आपण दाखवतोय की बैलांवर कामं शेतकरी करतात. पण ट्रॅक्टरवर परवडतंय का शेतकरी आपण म्हणतो बैलावर पेरलेलं परवडतंय?
नाही बघा, बैलावर पेरायचं म्हणलं की कष्ट आहेत.
कष्ट आहेत, हा.
बाकी काय आता माणूस म्हणते कष्ट करायला नको. बैलावली पेरणी तर तुम्हाला कधीच ऐकणार नाही.
ती तर खरंच आहे.
हा, कधीही पेरा तुम्ही, बैलावर पेरा, ट्रॅक्टरवर पेरा, बघा की तुम्हाला फरक जाणवतोय का नाही.
हो, पण मोकळ्या टाइमपास शेती केलेली कधी चांगलं. आता मोकळा वेळ भेटला, आज घात काय काम बी नाही, पेरून घेतलं. पण ट्रॅक्टरला तेल टाकल्याशिवाय किंवा त्यात डिझेल वाटल्याशिवाय चालणार नाही.
अहो ते काय, ते मग काय तुम्ही नसलं तरी चालतंय की.
हो, ती झालंच की.
बांधाव ठेवलंय ते करणार की सगळं, त्याला धंदा करायचा नाही.
हो.
तसं शेतकरी इथं बैलावर काय त्याला थांबावंच लागेल ना.
हो हो.
कडा कोरा काढायचा इकडं तिकडं. पण शक्यतो बैलावली पेरणी सर्रस मी म्हणतो, कामगत सगळी सर्रस. आता लोकांच्याकडे वेळ नाही म्हणून द्या सोडून.
दिवस जातोय अर्धा एकर पेरायला.
हा, मग इथं एका माणसावर भागला असता, आता किती माणसं आहेत?
हो, जवळजवळ 5-6 माणसं लागतात.
हा, मग असं.
बिदी आणा, एक ट्रॅक्टरवाला आला असता, बी पेरला असता, गेला असता.
त्याला घरनं बी भरून दिलं असतं तरी हिंदी इथं पेरलं असतं तिने.
हो हो.
पण आता शेवटी कसं आहे, काळाचा बदल आहे, लोकांना वेळ नाही.
हो, तरी बी नाद वेळ असला की वेळ निघतो.
हा, ते आवड म्हणजे सगळ्याला आवड आहे का? एकाला असून चालणार आहे का?
नाही नाही.
मला आवड आहे, मग माझ्या जोडीला कोण येतंय का?
नाही.
का येणार आहे कोण?
नाही नाही.
आणि मग असं म्हणून नाही चालत.
तर आपल्याबरोबर शेतकरीत, नमस्कार.
नमस्कार, माझं नाव संकेत शिंदे, राहणार बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा.
नाव बरं, आता खिलारचं तुम्हाला वेळ आहे, तर खिलार जोपासताना आपण प्रत्येक वेळेस प्रत्येकाला विचारतोय कशा पद्धतीनं खिलार जोपासला पाहिजे, त्यांच्याकडून काम करून घेतलं पाहिजे. आता ही पेरणी आपण चालू केली ज्वारीची, पहिलीच पेरणी.
पहिलीच पेर आहे.
कसं काय नियोजन केलं होतं?
जे जुनी माणसं म्हणतात की दुसऱ्या तिसऱ्या माळाला पेरतात, ती पेर चालू आहे.
हा, पहिल्यापासून पहिली माणसं पेरत होती.
पहिल्यापासून जी जुनी जी माणसं म्हणतात की दुसऱ्या ते तिसऱ्या माळाला पेर झालीच पाहिजे डोंगराच्या कडेला.
डोंगराच्या कडे.
डोंगराच्या कडेला.
का तर पाणी जरी असलं नसलं
पाणी जरी कमी असलं तर ह्या पावसा म्हणलं तरी ज्वारी येऊ शकते.
का तर परतीचा पाऊस पडतो
परतीचा पाऊस पडतोच. यंदा यंदा काय दिवाळीपर्यंत पाऊस आहे.
हो, सांगितले.
सांगितले.
तर
त्यामुळे यंदा आज जरा वातावरण चेंज झाले, त्यामुळे आज बैल
2-4 दिवस पाऊस नाही तोपर्यंत माणसं पेरून घेणार ज्वारी अगोदर म्हणजे घेणार.
नाही. घेणार.
तर आता तुमच्याकडे बैल होऊन गेलेली, तुम्ही खिलार क्षेत्रात नवीन आहे, तर तुम्हाला जुनी आठवणारी बैल एक दोन सांगा तुमची.
आजोबांच्या काळात तशी दोन बैल होती, हौशा पोपट्या म्हणून शनी.
बर.
ती परंपरा नातू चालवतोय.
बर.
मला एक बैलाची आवड आहे.
हा.
बगाडासाठी खास मी बैल पाळलेला आहे.
म्हणजे कसं होतं, पहिल्या काळात एक दोन पिढ्यानंतर एखाद्या पिढीला नाही पाळलं तरी परत एखादा नातू असा तयार होतो की त्याला आवड निर्माण होते.
ती परंपरा नातवाना जोपासलेली आहे.
हा, तुम्ही आता बैल पारखून आणताय किंवा बैलाचा अनुभव आहे तुम्हाला, तर बैलाची बी कसं काय एका दिवसात नाही बैल घेतला, नुसतं खाया टाकले मुरघास आणून नाही चालणार.
नाही, नाही. नाही नाही, बैलाला बैलाला तसं लहान मुलाला जपावं लागतंय, दोन टाइम रतीब द्यायला लागतोय, त्याचं धुणं आलं तर सगळे म्हणजे निगा केलीच पाहिजे, लहान मुलाला त्याची निगा केलीच पाहिजे.
त्याला बी वेळ द्यावा लागतो. कसं नियोजन पण आता गुरं काय आहेत दुसरी तुमच्याकडे?
माझ्याकडे एक बैल आहे, एक गाय, एक कालवड आहे.
बर, तीन गुरं आहेत, त्यासाठी वेळ काढायला लागतो.
तीन गुरं आहेत माझ्याकडे. वेळ काढावाच लागतो.
खायचं नियोजन कसं काय?
खायचं आता काय ऊस आहे, वैरण आहे, हत्ती घास आहे.
होय. यंदा पावसानं उघडीप न दिल्यामुळं वैरणी संपल्यात बऱ्यापैकी, 100-200 राहिल्यात. आता इथनं पुढं खायचं अवघड आहे. काय नियोजन केलंय तुम्ही?
आता ही ज्वारी तशी म्हणा गेलं तर खायलाच आपण करतोय.
होय.
पाखरांनी ठेवले तर ठेवली, नाही तर आपण गुरांना कडबार तर होऊ शकतोय.
हो, माणसाला काही टोस्ट बिस्किट आणून खायला दुकानातनं, पण मुख्य जनावराला काय आणणार जर खायला
मुख्य जनावरांना हे केलंच पाहिजे, त्यांच्याकडे पण बघितलं पाहिजे. नुसतंच आपलं पोट भरोशाने काही उपयोगाचं नाही.
नाही, बरोबर.
हो.
तर चांगल्या पद्धतीची पेरणी चालली आहे.
हो.
तर सर्वांना सबस्क्राईबर करा, फॉलो करा अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बावधन खिल्लार प्रेमी यूट्यूब चॅनलला, फेसबुकला आपण सहकार्य करा. धन्यवाद, आभारी आहे.